जातो.
आमदार आवताडे साहेब म्हणतात की पंढरपूर शहर किंवा तालुक्यात आणि मतदारसंघात तीन हजार कोटी रुपयाचा विकास निधी त्यांनी विकास निधी आणि विकास कामं त्यांनी केलेली आहेत. आपल्याला वाटतंय तीन हजार
मी यावरती उत्तर देण्यापेक्षा तुम्ही गावोगाव शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना जर जाऊन विचारलं तर तीन हजार कोटीचा निधी मुळात आमदारांना तीनवर किती शून्य आहेत या तीन हजार कोटीला हे विचारलं तर त्यांनाही कदाचित त्या ठिकाणी लिहिण्यासाठी बराच वेळ लागेल. मात्र फक्त कोटीच्या वल्गना करायच्या आणि लोकांची निवडणुकीच्या समोर दिशाभूल करायचं एवढंच काम त्या ठिकाणी सुरू आहे. जाईल त्या भागात रस्त्याच्या बाबतीत समस्या आहेत, अडचणी आहेत. आज आपल्या ग्रामीण भागात गेल्यानंतर भाटघरच्या पाण्याची समस्या आहे, उजनीच्या पाण्याची समस्या आहे. त्यानंतर तिथं शेतकऱ्याला वेळोवेळ त्या ठिकाणी ज्या त्यांच्या आजपर्यंतच्या नाना असतानाच्या काळातल्या वेळेवरती मिळणाऱ्या पाण्याच्या पाळ्या देखील मिळाल्या नाहीत. शेतातला डीपी जळाला तर त्यांना पैसे भरून डीपी घ्यावा लागतो, इतकं त्या ठिकाणी या अलीकडच्या तीन वर्षातलं दुर्दैव आहे. आणि म्हणून हा परिस्थिती बदलायची असेल, पूर्वीच्या नानांच्या काळात शेती लाईटच्या बाबतीतले जर दिवस आणायचे असतील तर नक्की सर्वसामान्य शेतकरी याबाबत येणाऱ्या निवडणुकीत विचार करतील.
गेल्या तीस चाळीस वर्षात पंढरपूरचा म्हणावा तसा विकास झाला नाही, मोठं बॅकलॉग आहे. गेल्या तीस वर्षात म्हणजे सुधाकर पंत परिचारक असतील किंवा भारत नाना हेच दोन आमदार पंढरपूरचे होते. त्यांनी थेट आरोप केला की विकास झाला नाही पंढरपूरचा.
ते आरोप करत असताना त्या ठिकाणी कोणत्या आधारे आरोप करतायत? आज मुळात विकास विकास म्हणजे आज शेतीच्या पाण्याला, शेतकऱ्याला लाईटच्या डीपीसाठी सुद्धा जर झगडावं लागत असेल, जर जी मूलभूत त्यांची त्या ठिकाणची गरज आहे. आज तुम्ही त्या भागात जाऊन शेतकऱ्यांना विचारलं, मंगळवेढच्या भागात जाऊन म्हणजे चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेमध्ये जर तुम्ही छेडछाड करून जे पूर्वीचा नानांच्या काळात मंजूर झालेल्या योजनेमध्ये असणारं बॅरेगेजेस म्हणजे त्या बॅरेगेजमध्ये दोन पॉईंट दोन टी एम सी पाणी येऊन थांबणार होतं आणि तिथून उपसा होणार होतं. जर त्या योजनेतला बॅरेगेजेसच वगळून तुम्ही दोन किंवा तीन एकराचं शेततळं करून दोन पॉईंट दोन टी एम सी पाणी शेततळ्याच्या माध्यमातून जर उपसा करणार असेल तर ती योजना फिजिबल आहे का, हे सुद्धा तपासण्याची त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वरती, नागरिकांच्या वरती गरज आहे. फक्त निवडणुकीपुरतं मंजूर झालंय म्हणून सांगायचं, मात्र त्या योजनेमध्ये छेडछाड करून चुकीच्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या वरती त्या ठिकाणी जे अन्याय चालू आहे ते येणाऱ्या काळात आम्ही ते उघड करू.
गेल्या दहा नानाच्या काळात काय विकास कामं झाली असतील?
मी तेच सांगितलं, यापूर्वी नानांच्या काळात इथल्या रस्त्याच्या बाबतीतला प्रश्न असेल, शेतीच्या बाबतीत डीपी जरी जळाला तरी वीस वीस दिवस महिना महिना शेतकऱ्यांना डीपी मिळत नव्हता. तो डीपी शेतकऱ्यांना देण्यासाठी वीस वीस तीस तीस हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना किंवा दलालांना त्या दरम्यान द्यावं लागत होतं. नानांनी ती जुनीची पूर्वीची प्रथा परंपरा मोडीत काढून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत एम एस सी बीची गाडी येऊन त्याच गाडीतून त्या ठिकाणी शेतकऱ्याला डीपी मिळाला पाहिजे ही सोय त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून करून देण्याचे काम केलं. भाटघरचं पाणी शेवटचं टोक असणारं रांजणी या गावाला कधीच त्या ठिकाणी आजपर्यंत मिळालं नाही. रांजणी गावातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला तुम्ही आजही जाऊन विचारलं तर भाटघरच्या पाण्याच्या पाळ्या नानांच्या काळापासून पूर्ववत त्या ठिकाणी सुरू झाल्या. म्हणून भाटघर असेल, उजनीच्या भागातल्या शेतकऱ्यांच्या साठीचं पाण्याचं असेल, ज्या मूलभूत गरजा सुद्धा लोकप्रतिनिधी यापूर्वी जर पुरवत नसतील ते पुरवण्याचं, ते देण्याचं काम नानांच्या काळात त्या ठिकाणी काम केलं. मंगळवेढचा कागदावर नसणारा, कारण मंगळवेढच्या दोन हजार नऊ पूर्वीच्या अनेक त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिढ्या पिढ्या पाणी पाणी म्हणून त्या दरम्यान गेल्या होत्या. कुणी वेगवेगळ्या वल्गना करून निवडणुकीपुरती येत होतं, परंतु नानांनी दोन हजार नऊला सरळ सामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी आश्वासित केलं होतं की तुम्ही माझ्यावरती विश्वास द्या, मी तुमचं कागदावर नसलेलं पाणी कागदावर आणून त्याच्यासाठी लढा उभा करेन. कागदावर नसलेलं पाणी दोन पॉईंट दोन टीएमसी पाणी हे त्या ठिकाणी कागदावरती आणून पाच वर्षाच्या पूर्वीच्याच काळात त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठलीही योजना मंजूर करायची नाही अशा पद्धतीचा ठराव असताना देखील खास विशेष बाब म्हणून राज्यपालाकडे मंजुरी करून देण्याची भूमिका नानांच्या सततच्या त्या ठिकाणच्या पाठपुराव्यातून करून दाखवण्याची भूमिका त्यांनी त्या पहिल्या पंचवार्षिकमध्ये केली. चौदाला दुसऱ्यांदा निवडणूक झाल्यानंतर चौदा ते एकोणीस कोणाचं सरकार होतं? भाजपचं सरकार होतं. भाजपचं सरकार असताना या योजनेमध्ये छेडछाड करून चोवीस गावातली चौदा गावं आणि दोन पॉईंट दोन टीएमसी पाण्यामधलं एक पॉईंट दोन टीएमसी पाणी वगळण्याचं पाप ज्यावेळी तत्कालीन सरकारनं केलं त्यावेळी नानांनी त्या गावातल्या शेतकऱ्यांना घेऊन हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल करून सरकारच्या निदर्शनास आणून दिलं की ह्या योजना सारख्या सारख्या त्या ठिकाणी होत नाहीत आणि म्हणून सरकारला धारेवर धरून पुन्हा तिसऱ्यांदा दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी निवडून गेल्या आल्यानंतर तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडून परत वगळलेली गावं, वगळलेलं एक पॉईंट दोन टीएमसी पाणी हे पूर्व पुन्हा त्या ठिकाणी योजनेमध्ये समाविष्ट करून ती फाईल मुख्यमंत्री महोदय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या टेबलला असताना वर्षभरात नानांचं त्या ठिकाणी दुःखद घटना घडली आणि त्यानंतर देखील आम्ही पुढच्या वर्ष दोन वर्षाच्या काळात त्या ठिकाणी पाठपुरावा आम्ही करत राहिलो. मात्र पोटनिवडणूक झाल्यापासून किती पाठपुरावा केला, उलट त्या योजनेमध्ये छेडछाड करून जे मी आता तुम्हाला सांगितलं की बॅरेगेजेस असणाऱ्या त्या योजनेमध्ये बॅरेगेजेसच वगळलाय, म्हणजे जिथं दोन पॉईंट दोन टी एम सी पाणी येणार आहे, जर बॅरेगेजेस नसेल तर शेततळ्यातून ती योजना फिजिबल आहे का? हे कुणीही म्हणजे जे स्वतः इंजिनियर समजतायत किंवा कोणत्याही त्या तज्ज्ञांनी येऊन त्या ठिकाणी समोर येऊन त्या ठिकाणी चर्चेला बसावं, आम्ही देखील तिथं चर्चेला यायला तयार आहे. म्हणून दिशाभूल करून निवडणुकीपुरतं फक्त दाखवायचं वेगळं, ही अशी पद्धत होत असेल तर ते चुकीचं आहे आणि येणाऱ्या काळात चुकीला चूक म्हणून शेतकरी नक्कीच त्या ठिकाणी वेगळी आपली भूमिका घेतील.